आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. जुनी पेन्शन आणि टच पोर्टलमधील तांत्रिक समस्या, निवृत्ती वेतन धारकासाठी आवश्यक सूचना, 15 जून 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. देशभरातील निवृत्ती वेतनधारकासाठी अलीकडेच काही महत्त्वाची माहिती उघडकीस आली आहे. जर आपण पेन्शनधारक असाल आणि आपला पेन्शन टच पोर्टलवरून आला असेल, तर हा लेख आपल्यासाठी उपयुक्त ठरू शकेल. यामध्ये चार मुख्य मुद्द्याविषयी चर्चा केली आहे. टच पोर्टलमधील तांत्रिक समस्या आणि पेन्शनमध्ये पुनर्प्राप्तीची शक्यता. अलीकडच्या काही महिन्यात काही निवृत्तीवेतनधारकासाठी तक्रार केली आहे की त्यांना कमी पेन्शन मिळाले आहे किंवा त्यातून काही रक्कम वजा केली गेली आहे. जून पेन्शनमध्ये ही अशीच परिस्थिती उद्भवू शकते, जी 30 जून रोजी उपलब्ध होणार आहे. ही समस्या प्रत्येक पेन्शनरला दिसून येत नाही, परंतु काही प्रकरणामध्ये दिसून येते. काय करावे? सर्वप्रथम PCDA pension कंट्रोलरच्या ग्राहक सेवेशी संपर्क साधा आणि पुनर्प्राप्तीचे कारण विचारा. यानंतर टच पोर्टलवर आपले वापरकर्त्याचे नाव किंवा संकेत शब्दासह लॉग इन करा आणि तक्रार दाखल करा. यासह CP ग्राम केंद्रीकृत सार्वजनिक तक्रार निवारण आणि देखरेख प्रणालीमध्येही तक्रार दाखल करा. लक्षात ठेवा, जर एखादी चुकीची पुनर्प्राप्ती प्राप्त असेल तर आपल्याला ते पैसे परत मिळतील. यास थोडा वेळ लागू शकेल, परंतु रक्कम परत मिळू शकेल. ECHS card धारकासाठी नवीन आराम. 64 KB ECHS कार्डसह 80 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या निवृत्तीवेतनधारकांना सैन्याच्या मुख्यालयाने वार्षिक प्रमाणीकरणातून सूट दिली आहे गेली. मथळे. जर आपले कार्ड वार्षिक सत्यापनामुळे अविरोधित केले असेल, तर जवळच्या पॉलिक्लिनिकवर जा आणि तिथे अपलोड करा. ही सूट केवळ त्या पेन्शनधारकांना उपलब्ध असेल त्यांचे वय 80 वर्षे किंवा त्याहून अधिक आहे. ही चरण ज्येष्ठ नागरिकांना वार्षिक प्रक्रियेचा त्रासून दिलासा देईल. फॉर्म 16 आणि कर संबंधित नवीन माहिती. टच पोर्टलमधून पेन्शन मिळवणाऱ्या निवृत्तीवेतनधारकांसाठी आयकर विभागाने अद्ययावत केले आहे की 2024-25 आर्थिक वर्षाची उत्पन्न आणि TDS माहिती आता ट्रेस पोर्टलवर उपलब्ध आहे. माहिती कशी पाहावी? आपल्या आयकर ई फायलिंग खात्यावर लॉग इन करा, कर क्रेडिट पहा विभागात जा आणि फॉर्म 16 26 मधील आपले TDS तपशील पहा. फॉर्म 16 लवकरच टच पोर्टलवर उपलब्ध होईल. यासाठी वेळोवेळी पोर्टल तपासत राहा. कोर्टाच्या आदेशानुसार अनावश्यक पुनर्प्राप्ती थांबवली जाऊ शकते. आपल्या पेन्शनमधून काढलेले अनावश्यक कट CP ग्राम किंवा RTIद्वारे थांबत नसल्यास कोर्टद्वारे दिलासा देऊ जाऊ शकतो. पुनर्प्राप्ती प्रकार. वैध पुनर्प्राप्ती, जैसे की नियमानुसार उद्भवणाऱ्या प्रवासाची वैध कपात. कार्यकलाप पुनर्प्राप्ती, एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर प्रवास कमी केला जात आहे किंवा चुकल्याशिवाय पैसे वजा केले जात आहे. उपाय: प्रथम CP ग्राम आणि RTIद्वारे प्रयत्न करा. जर कोणताही परिणाम झाला नाही, तर वैयक्तिकरित्या कोर्टात याचिका दाखल करा. कोर्टाचा आदेश प्राप्त झाल्यावर पुनर्प्राप्ती थांबवली जाऊ शकते. टीप: आपण दुसऱ्या पेन्शनरचा कोर्टाचा आदेश दर्शवून आपली पुनर्प्राप्ती थांबवू शकत नाही. प्रत्येक प्रकरण वैयक्तिक आणि यासाठी स्वतंत्र कायदेशीर प्रक्रिया स्वीकारली.